बऱ्याच लोकांकरता चष्मा मर्यादा घालणारा असतो आणि दीर्घकालीन कॉन्टॅक्ट लेन्स घालणे असहनीय होतं. ते त्यांची दृष्टी दुरुस्त करण्याचा आपल्यासारखा अन्य मार्ग शोधतात. Vision I C एलच्या विश्वात आपलं स्वागत आहे. दृष्टी दुरुस्तीमध्ये आधुनिक आणि सर्वात आकर्षक तंत्रज्ञान, लेझर दृष्टी दुरुस्तीमध्ये किंवा लेझर लसिकला पर्याय. Vision I C L प्रत्यारोपण समर्थ कोलेमर लेन्स कोलेमरपासून तयार केलेले आहे, जो एक प्रगत लेन्स पदार्थ आहे जो कोमल, लवचिक आणि अत्यंत जैव सुसंगत आहे. डोळ्यांकरता विशेषरित्या रचलेले, त्याच्यामध्ये उच्च पाण्याची मात्रा आहे ज्यामुळे प्रतिबिंबे कमी होतात. दृष्टीविषयक कामगिरीत सर्वात उत्तम निकाल येतात. Vision I C L त्यांच्याकरता आदर्श आहे ज्यांची सक्रिय जीवनशैली आहे. ते अनुयोज्य पटल म्हणजे डोळ्यांच्या रंगीत भागांच्या पाठी बसते आणि प्राकृतिक लेन्सच्या समोर बसते. जेव्हा हे बसवले जाते, लेन्स पूर्ण रीतीने अदृश्य असते. आपण आणि अन्य कोणीही आपल्या डोळ्यातील लेन्स बघू शकणार नाही आणि कॉन्टॅक्ट लेन्ससारखे आपल्याला डोळ्यामध्ये लेन्स जाणवणार नाही. Vision I C L lens दुमडलं जातं आणि एका अतिशय लहान छिद्रातनं डोळ्यात बसवलं जातं. एकदा डोळ्यात बसलं की हे लेन्स हळूहळू उघडतं आणि लेन्सच्या माऊकडा अनुयोज्य पतळाच्या मागे बसतं. या पूर्ण प्रक्रियेला पंधरा मिनिटांपेक्षा कमी वेळ लागतं आणि पूर्ण पुनःप्राप्तीला एक दोन दिवस लागतात. सामान्यतः पर्यायी दृष्टी दुरुस्ती प्रक्रियांपेक्षा बरेच अगोदर होते. Vision I C L प्रक्रियेनंतर लगेच रोगी दृष्टीमध्ये एक कायापलट सुधारणा अनुभवतात, ज्याला अनेकदा अरे वा क्षण म्हणतात, जेव्हा ते प्रक्रियेनंतर उठून बसतात आणि दूरचे घड्याळ किंवा भिंतीवरचे चित्र स्पष्टपणे केंद्रबिंदूत बघतात. जीवनाचा गुणवत्तेचा पण क्षण असतो. प्रक्रियेनंतर सकाळी उठणं आणि चष्माबिना पलंगाच्या बाजूची घड्याळ पाहण्याची आणि झोपण्याच्या खोलीच्या पलीकडे बघण्याची क्षमता असते. Vision I C L high definition दृष्टी देते, जी तीक्ष्ण, स्पष्ट, अधिक ठळक आहे आणि पर्यायी दृष्टी दुरुस्ती प्रक्रियापेक्षा अधिक सखोलता आणि परिमाण आहे. दरवेळी जेव्हा आपण डोळे उघडता, जग हाय डेफिनेशनमध्ये बघा, आपल्याला फरक मोलाचा वाटेल. Vision I C एलचा मुख्य फायदा आहे की आपली दृष्टी सुधारण्याकरता डोळ्याला लेन्स जोडलं जातं आणि गरज असल्यास काढता येतं. अन्य प्रक्रिया डोळ्यातून उती काढतात जी पुन्हा प्रस्थापित करता येत नाही, ज्यांच्याने बदल स्थायी आणि अप्रतिक्रमी होतात. अशी प्रक्रिया निवडणे जी आपल्या डोळ्यांना कायमचे बदलते आणि पर्याय सीमित करते. जर आपल्याला कधी दृष्टीचा त्रास अनुभवला आणि आपल्याला जीवनात नंतर नवीन तंत्रज्ञानांपासून लाभ मिळवण्यापासून थांबवेल. Vision I C एलचे अन्य अलौकिक फायदे आहेत. लेन्स सामग्रीमध्ये एक जंबूपार थोपवणारी सामग्री आहे जी हानिकारक जंबूपार किरणांना थोपवून डोळ्यांचे संरक्षण करते. शिवाय Vision I C L प्रक्रिया शुष्क डोळ्यांचे कारण किंवा हातभार लावत नाही.
Visian I C L त्यांच्याकरता आहे ज्यांना त्यांच्या सक्रिय जीवनशैलीत तडजोड न करता दृष्टीविषयक कामगिरीत परम पाहिजे. अविरोधी हाय डेफिनेशन दृष्टी फायद्यांबरोबर जे इतर टेक्नॉलॉजी देत नाही. Vision I C एलचा अद्भुत जग अनुभवा, जिथे तुम्ही छान दिसता, जाणवता आणि बघता.